आज शनिवार 17 ऑगस्ट 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने बाळकांवर हात ठेवून प्रार्थना करावी म्हणून लोकांनी त्यांना त्यांच्याकडे आणले, परंतु शिष्यांनी आणणाऱ्यांना दटावले. तेव्हा येशू म्हणाला, बाळकांना माझ्याकडे येऊ द्या, त्यांना मनाई करू नका, कारण स्वर्गाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. मग त्यांच्यावर हात ठेवल्यानंतर तो तेथून निघून गेला. चिंतन. आपल्या मुलांना थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद मिळावा असे कोणत्या आईवडिलांना वाटत नाही? योसेफ आणि मरियने सुद्धा येशूला 40व्या दिवशी आणि पुढे 12व्या वर्षी येरुशलेमाच्या मंदिरात नेले होते. आता येशूच्या सेवाकार्याच्या काळात त्याचे पावित्र्य आणि ज्ञान पाहून प्रभावित झालेले आईवडील आपल्या लेकरांना घेऊन त्याच्याकडे येतात. शिष्यांना ती एक फार मोठी अडचण वाटते. ते त्यांना मना करतात. त्याला कारणही तसेच होते. यहुदी समाजात स्त्रिया आणि मुले यांना दुय्यम स्थान दिले जात असे. 5000 जेवू घालायचा चमत्कार येशूने केला तेव्हा केवळ पुरुषांची संख्या शुभवर्तमानकार नमूद करतात आणि लिहितात. स्त्रिया आणि मुले होतीच, म्हणजे त्यांचे मोजमाप नाही. परंतु तीच संधी साधून येशू एक मोठी शिकवण देतो. स्वर्गाचे राज्य त्यांच्यासारख्याचेच आहे असे सांगून येशू त्यांना शिष्यांच्या पातळीवर आणतो. अडचणीमध्ये संधी पाहणे हे सकारात्मक वृत्तीच्या माणसाचे लक्षण आहे. येशूच्या संधीचे सोने करतो. तो केवळ शिकवण देऊन थांबत नाही, तर बालकांना आशीर्वाद देतो. मात्र संधीमध्ये अडचण पाहणे हे नकारात्मक वृत्तीच्या लोकांचे लक्षण आहे. शिष्य अशा लोकांचे प्रतिनिधित्व करतात. स्त्रिया आणि मुले यांना आपल्या कुटुंबात सन्मानाचे स्थान देण्यासाठी काय काय करता येईल?